पावसासंदर्भातलीच एक मोठी अपडेट समोर येते. मुसळधार पावसामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांना मोठा फटका बसलाय. वाशीतील भाजीपाला मार्केटमध्ये मालाची आवक कमी झाली आहे. ग्राहकांची ही पाठ फिरलेली दिसून येते. परिणामी शिल्लक भाजीपाला फेकून देण्याची वेळ आता व्यापाऱ्यांवर आली आहे. अनेक भाज्यांचे दर हे झपाट्याने कमी झालेत. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी.
असल्यामुळे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे तीन दिवसापासून जे आहे व्यापारी आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तीन दिवसापासून मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला पडू नये, कारण गिराईक जे आहे पावसामुळे येऊ शकला नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे व्यापारी आणि शेतकऱ्यांचं होताना दिसून येते. आपण पाहू शकता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हे सगळे भाजीपाल्याचे ढीग जे ते पडून राहिलेले आहेत, कारण गिराईक नसल्यामुळे व्यापाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान जे आहे होताना दिसून येत आहे. वांगी असेल, तोंडली असतील, कोबी, फ्लावर असे सर्व जे नाशवंत भाजीपाला म्हणून ओळखला जातो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे नुकसान होताना दिसून येत आहे. कारण मुसळधार पाऊस जो आहे नवी मुंबई शहरात आणि मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे गिराईक आणि पूर्णपणे पाठ फिरवलेले.
अत्यंत वाहतुकीचे कोंडी झाले, ग्राहक मार्केटपर्यंत पोचू शकला नाही, त्यामुळे माल पडून राहिलेला आहे. त्यामुळे बाजारभाव सगळीकडे ढासळलेले आहे.
कॅमेरामॅन ज्ञानेश्वर महाडेसह विकास मिरगणे, नवी मुंबई, Saam TV.